नमस्कार, राम राम मंडळी. मंडळी आता आहे मी का बेलोरा गावात, बीड जिल्ह्यातलं गाव आहे. म्हणलं होतं का नाही तुमच्या गावात येणार, आलो का नाही तुमच्या गावात? पण ह्या गावाला मी बेलोरा गाव म्हणणार नाही बघा, ह्याला म्हणणार आहे मी छावणी नावाचं एक गाव आहे बघा. कारण आता मी जिथं उभा आहे का नाही ती आहे छावणी आणि इथं पाचशे जनावर आहे ती बघा. दुष्काळ पडलाय आणि सगळी जनावरे आता छावणीत आली. ही वेळ कुणावर येऊ नये बघा, कुठल्याच जनावरावर म्हणा, कुठल्या शेतकऱ्यावर बघा, अशी वेळ येऊ नये बघा. मंडळी त्या तिकडे का नाही शेतकरी बसले ती झाडाखाली सावलीला. चला जाणून घेऊया त्यांच्या व्यथा, हा काय समस्या येते. या मंडळी बघा, आता बसलोय का नाही सामान्य जनतेत. ही सामान्य जनता आहे हो, पण आता ही मतदार राजा होणार आहे ते, कारण दोन हजार एकोणीस आहे, पण ही राजा आता छावणीत आहे बघा सगळा. खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे सर. दुष्काळ पडून आज तीन महिने झालं. शासनाने सुरुवातीला शु- दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून डिक्लेअर केलं. आता दुष्काळ डिक्लेअर होऊन पण एक ते दीड महिना होत आलाय. छावणीचा जी आर पण काढला, पण जी आरमध्ये अशी मेक मारली की एका महसूल मंडळात एक छावणी आणि एका छावणीमध्ये पाचशे जनावरं. तर आता आमच्या महसूल मंडळात वीस ते पंचवीस गाव आहेत. एका गावात पाचशे जनावरं जरी पकडले तर कमीत कमी दहा ते बारा हजार जनावरं होते. मग एकाच महसूल मंडळात एक छावणी, त्यात पाचशे जनावरं, तर मग बाकीचे जनावरं न्यायचे कुठं?
मग सरकार काय अनुदान देतंय का? दिलं का अनुदान?
नाही, आणखी काहीच नाही. आमच्या इथं मंडळात एकही छावणी मंजूर नाही आणखी.
अजून छावणीच मंजूर नाही का इकडं?
छावणीच मंजूर नाही.
मंडळी इथं छावणीच मंजुरी नाही. बरं ही मग ही छावणी कसं काय तुम्ही स्वखर्च,
हे सो खर्चाने चालू, सो खर्चाने चालू, स्वतःचा खर्च.
स्वतःचा खर्च आणि कडबा चारा
वाडे आणतो सध्या आमच्याकडे कडबा तर कुठंच नाही. आता ऊस आणि वाडे भेटतात फक्त आम्हाला.
ऊस आणि वाडे स्वखर्चानं करताय.
वाडे सो खर्चाने करतो.
काय नाव म्हणलं आपलं?
किसन देवराव गवते.
बर, काय काय आश्वासन दिली ती?
कांद्याचे बाजार असले सर काही ढिगारे असे पडले, नासून गेलेत कांदे.
हा
दोन रुपये किलोने पैसे घडाना शेतकऱ्याला, भरण्याला आणि गोण्यालाच पैसे संपून जाते, आम्हाला काहीच येत नाही.
हा आणि छावणी संदर्भात काय
छावणीचं तर एक तारखेला म्हणले ते हे करा, एक तारखेपासून चालू केलं तर त्यांच्या आणि कोणतीच आम्हाला शासन मान्यता नाही, काही नाही. सोखर्चाने आणतात ते जनावराला खाऊ घालते.
शेतकऱ्यांसाठी काय काय दिलं?
शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफीचं होतं, कुठंच काही नाही कर्जमाफीचं तर आजपर्यंत अजून. हा हा पीक विमा बी नाही.
कर्जमाफी बी नाही का? आणि पीक विमा?
पीक विमा याच्या अगोदर येत होता पाच पाच दहा दहा हजार आता येत होता. आता सध्या दोन दोन तीन तीन हजार आला आहे दोन तीन वर्षामध्ये, तर हजार आणि पंधराशे. नुसतं योजनेचं नाव बदललं आणि त्याचा फायदा शेतकऱ्याला नाहीच.
बर बर.
हा, आणि आजची अवस्था तर असं आहे की शेतकऱ्याच्या हाताला काम नाही.
बिलं चालूच आहेत आमचे. दोन दोन वर्ष झाले विहिरीला पाणी नाही, काहीच नाही, पाणी नाही.
पाणी नाही तरी बिल आहे.
हा तरी बिल आहे. पुन्हा कुठे म्हणते इकून पैसे देऊ, तिकून पैसे देऊ, आणि आमच्या येत नाही तर मध्ये सारे गायब होते कुठे बी.
सरकारने काय काय योजना केल्या पाहिजे हो, म्हणजे शेतकरी सुखवी?
हमी भाव द्यायला पाहिजे. मेन गोष्ट सगळ्यात शेतकरी बी स्वाभिमानी, भीक मागत नाही कुणाला. फक्त त्यांनी काय केलं पाहिजे, ते जी म्हणले त्यांना दीडपट खर्च देऊत, कमीत कमी तेवढा तरी केलेल्या कष्टाची मजुरी मिळून का होईना पण त्यांनी हमी भाव द्यायला पाहिजे.
खर्च सुद्धा आले नाही तर कापसाची मजुरी दहा रुपये किलो याचायला. हा, पेशवीला क्विंटल भर कापूस सुद्धा निघाला नाही, काहीला तर निघलाच नाही. हा, सरकारकडनं काहीच मदत भेटलेली नाही.
मग सरकारकडनं काय मदत?
म्हणजे हे औषधं ते घ्यायला आपले बाटल्या तसल्या फवारणी ते भरपूर भाव वाढले त्यांनी, खताला भाव भरपूर वाढले आणि आमच्या माझाला काहीच नाही. बाजरी कुठं दीड हजार रुपये आणि हजार रुपये क्विंटल, कापूस कुठं देऊ म्हणले काही भाव तर त्याला चार आणि साडेचार हजार रुपये क्विंटल.
सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून आमचे बळीराम आप्पा गवते यांनी ही स्वखर्चाने छाव छावणी उभा केलेली आहे. पण ह्याच्यामध्ये कोणतंही शासनाचं म्हणजे यांना अनुदान आतापर्यंत दिलेलं नाही आणि अजून बी कोणता जी आर काढलेला नाही शासनानं. पण लवकरात लवकर शासनानं हा जी आर लवकरात लवकर काढून छावणीला मंजुरी द्यावा. कारण शासनाचं एकच धोरण आहे की छावणीला मंजुरी देण्यापेक्षा हे लावणीला मंजुरी देत आहे शासन. कारण आज तुम्ही पहा, आर आर पाटील जेव्हा लावणी बंद केली होती, आर आर पाटील जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा लावण्या बंद केल्या. आता ह्या शासनानं लावण्याला परवानगी दिली आणि ह्या छावण्याला परवानगी देत नाही. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अशी एकदम बिकट होऊन गेलेली की आज या गुरांढोरांना टाकण्यासाठी त्यांच्याकडे चारा नाही, शेतकऱ्यांसाठी हे नाही, आणि हे लावणीला परमिशन देतं, या छावण्याला कुणी परमिशन द्यायची कधी?
आता निवारे केले, सावल्या केल्या, झटलो जमलो, खर्च केले दहा रुपये आणि मजुऱ्याच नाहीत ना अजून. मग मजुऱ्या नसल्यामुळे गोत्यात येणारच ना आम्ही. आता परत जर घरी न्यायचे म्हणलं तर आता आता सांभाळायची ताकद संपलेली शेतकऱ्याची जाणार, कारण ते नाहीत ना कुठं.
डोळ्यात पाणी आहे तुमच्या, डोळ्यात पाणी आहे तुमच्या.
डोळ्यात पाणी म्हणजे आता डोळ्यात पाणी येणारच ना. जर इथून माघारी जर जायची वेळ आली तर मग डोळ्यात पाणी येणारच ना. जर नाही हे हे केलं तर हे तरी कवार दम धरणार आहे, तर सो खर्चाने सो खर्चाने का कवार देणार आम्हाला हे? अजून आठ चार रोज देते मग म्हणते ना आता तुम्ही घेऊनच जा. नाही जर त्यांना शासनाने मान्यता दिली तर मग अडचणीतच येणार आहे ना काम. आणि मग माघारी न्यायची म्हणलं मग आता आमच्या डोळ्यातून पाणी नाही यायचं तर काय होणार आहे?
आता वीस पंचवीस हजार रुपयाचं वाढ रोजचं लागतंय, पुन्हा बाकी खर्च वेगळाच. आता ह्यांना जर नाही मंजूर जर झालंच तर हे तरी आम्हाला कवार पोषणार आहेत. मग शेवटी हे ते काय म्हणतात ना, वरून डोक्यावर वजं झाल्यावर ह्यांनी जर खाली टाकलं तर आम्हाला तरी जनावरांची दशाच होणार ना, पुरा दर दुर्दशाच होणार ना त्यांची. हा, मग शासन काय सांगतंय, मेलेल्याला दोन दोन लाख रुपये म्हणते विमा देतो, जिवंत आहेत ह्यांना पाणी पाहिजे ना, समजा वैरण टाकणार, मग मेल्यावर दोन लाख देतात, मग ह्या ह्या पैशाचं काय करणार, विम्याचं आमचे बाकीचे काय करणार त्याचं, जिवंत आहे त्यावर काही नाही.
शेतकरी म्हणतायत सरकार लावणीला परवानगी देते, छावणीला नाही. सरकारनं लवकरात लवकर छावण्यांना परवानगी द्यावं आणि इथं का नाही सरकारी मदत जाहीर करावी अशी मागणी आहे का नाही या ठिकाणी सरकारकडनं होती, आपल्या शेतकऱ्याकडनं होती बघा सरकारकडं. पण मंडळी आता पुढल्या गावाला जायचं आहे, पुढली मंडळी वाट बघायला लागली ती. आलोच बघा तुमच्या गावाला, कारण मी आहे सामान सामान्य माणूस, कॉमन मॅन, तुमच्यासारखा तुमच्यातलाच बघा. आलोच तुमच्या गावाला, चला या.